शत्रूचा त्रास वाढत आहे. दिवसेंदिवस शत्रू काही ना काही त्रास देत आहे. प्रत्येक गोष्टीत सतत अपयश येत आहे. घरामधील आजारपण वाढत आहे. घरामध्ये क्लेश कलह होत आहे. काहीही काम घेतलं की त्यामध्ये सतत अडथळा येत आहे. शत्रू सुखाने जगून देत नाहीये. घरातलाच शत्रू आहे, घराच्या शेजारचा शत्रू आहे किंवा तुमच्या नात्यातला तुमचा शत्रू आहे, ज्याच्यावरती तुम्ही खूप जास्त विश्वास ठेवला असा तुमचा शत्रू आहे. बघा, कुठलाही शत्रू असेल, जेव्हा तो आपल्याला त्रास देतो, जेव्हा तो आपल्या मागे पीडा लावतो, तेव्हा ती पीडा आपल्या आयुष्यात असंख्य पटीने आपल्याला हानी पोहोचवणारी असते. शत्रुपीडा ही कधीही न परवडणारी पीडा असते. जेवढ्या पीडा तुम्ही बघितल्या असतील, जेवढ्या बाधा तुम्ही बघितल्या असतील, त्यामध्ये सगळ्यात भयानक बाधा ही शत्रुबाधा असते. आपल्याला समजते, आपल्याला जाणवते की माझ्या पाठी शत्रूचा त्रास आहे, मला शत्रू त्रास देतोय. पौर्णिमा जवळ आली, अमावस्या जवळ आली की त्याच्या आदल्या दिवशी घरात काहीतरी भांडण होतंय, घरात बसू नये असं वाटतंय, कुणाशी ना कुणाशी माझा वाद होतोय. पौर्णिमा किंवा अमावस्या जवळ आली की काहीतरी आजार म्हणजे काहीतरी आजार मागे लागतोय, पैसा निघून जातोय. बघा, बऱ्याच आपल्यापैकी बऱ्याच लोकांना या समस्या आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी याच संदर्भात एक अत्यंत प्रभावी उपाय घेऊन आलेले आहे. बघा, आज अकरा मे दोन हजार पंचवीस वार सोमवार, आज पौर्णिमा आहे. सकाळपासून रात्रीपर्यंत तुम्ही पौर्णिमेचे जे काही उपाय आहेत ते करू शकता. दिवसभर पौर्णिमा उपाय करण्यासाठी आज लागू आहे. <clears throat> आपल्या आयुष्यात असणारी शत्रुपीडा दूर करण्यासाठी आपल्याला जी व्यक्ती बाधा पोहोचवतीये किंवा जी व्यक्ती आपल्यावरती जादूटोणा करतीये, आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करतीये, अशा प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यातून कायमचं नष्ट करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा दोन वस्तू सांगणार आहे. ज्या दोन वस्तू तुम्ही या पौर्णिमेपासून आपल्यासोबत किंवा आपल्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर कितीही लागलेली बाधा, कितीही तुम्हाला शत्रूंचा त्रास होत असेल, तांत्रिक बाधा तुम्हाला त्रास देत असेल, कुणी कितीही तुम्हाला अपयश आणण्याचा प्रयत्न करत असेल, घरात कितीही पैसा टिकत नसेल किंवा कितीही क्लेश होत असतील, या दोन उपायानंतर, या दोन वस्तूनंतर तुमच्या घरातील वातावरण पूर्णपणे बदलेल. बघा, खूप प्रभावी उपाय आहे. पहिला उपाय जो आहे त्यासाठी तुम्हाला लागणार आहे नारळ. कुठल्याही दुकानात नारळ सहज मिळतो. पाणीदार असणारा, थोडी सालं असणारा छान एक नारळ दुकानातून आपल्या घरी आणायचा आहे. नारळ घरी आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे. धुतल्यानंतर थोडा सुकवायचा आहे. खूप सालं असेल तर थोडीशी सालं काढून घ्यायची आहेत. आता या नारळाच्या वरती कुंकुवाने किंवा शेंदुराने, शेंदूर, कुंकू किंवा कोळसा तिघांपैकी काहीही चालेल. कुंकू, शेंदूर किंवा कोळसा तिघांपैकी काहीही चालेल. तुम्हाला त्या नारळावरती तुमच्या शत्रूचं नाव लिहायचं आहे. जे कुठलं तुमच्या घरातला शे शत्रू आहे, तुमच्या घराच्या शेजारचा शत्रू आहे, कुणीही, किंवा तुमचा मित्र तुमचा शत्रू आहे, नात्यातला आहे, जो कुणी शत्रू असेल त्या शत्रूचं फक्त एका शब्दात त्या नारळावरती तुम्हाला नाव लिहायचं आहे. ठीक आहे. आता हा नारळ तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचा आहे. हा नारळ उजव्या हातात घेऊन अँटी क्लॉक वाईज उजवीकडून डावीकडे सात वेळा आणि डावीकडून उजवीकडे सात वेळा स्वतः स्वतःवरून तो ओवाळून घ्यायचा. ठीक आहे. स्वतःवरून सात सात वेळा हा नारळ ओवाळून झाला की त्यानंतर घरातल्या चारही कोपऱ्यांना तो स्पर्श करायचा. यानंतर हा नारळ घेऊन तुम्हाला देवघराच्या समोर किंवा घराच्या दक्षिण दिशेला बसायचा आहे. नारळ समोर एका प्लेटमध्ये ठेवायचा. जिथे तुम्ही शत्रूचं नाव लिहिलेलं आहे तिथे, नारळाच्या ज्या भागावरती तुम्ही शत्रूचं नाव लिहिलेलं आहे तिथे तुम्हाला कापराच्या दोन वड्या ठेवायच्या आहेत आणि कापूर पेटवायचा आहे. कापूर पेटवायचा आहे. कापूर पेटेपर्यंत, कापूर संपूर्ण पेटून जळेपर्यंत एक चार पाच वड्या तुम्ही त्या नारळावरती जाळल्यात तरीही चालतील. हा कापूर जळेपर्यंत एक पाच मिनिटभर जो मंत्र सांगते त्या मंत्राचा जप करायचा. सर्व शत्रू नाशाय विघ्नेय, सर्व शत्रू नाशाय विघ्नेय स्वाहा, सर्व शत्रू नाशाय विघ्नेय स्वाहा. म्हणजे सर्व शत्रूंचा आज नाश होत आहे आणि सगळी विघ्न आज यामध्ये जळून खाक होत आहेत. सर्व शत्रू नाशाय विघ्नेय स्वाहा हा मंत्र पाच मिनिटं तुम्हाला म्हणायचा आहे आणि कापूर जळेपर्यंत तुम्हाला तिथेच बसायचं आहे. कापूर पूर्ण जळाला, थोडासा नारळ थंड झाला की त्याच्यानंतर हा नारळ इथून उचलायचा, लाल किंवा काळ्या रंगाच्या कापडामध्ये बांधायचा आणि या पौर्णिमेपासून पुढची पौर्णिमा म्हणजे एक संपूर्ण महिनाभर हा नारळ आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला किंवा घराच्या आतमध्ये दक्षिण दिशेला कुठेही ठेवायचा. पुढची पौर्णिमा येईल त्या पुढच्या पौर्णिमेला हा नारळ काय करायचा, घराच्या बाहेर न्यायचा, घराच्या बाहेर तो फोडायचा आणि फेकून द्यायचा. हा उपाय फक्त एकच पौर्णिमा करायचा आहे. पुन्हा एकदा सांगते, या पौर्णिमेला नारळ आणायचा, त्या व्यक्तीचं नाव लिहायचं, स्वतःवरून ओवाळून घरातल्या चार कोपऱ्यांना स्पर्श करून त्यावरती नाव असणाऱ्या भागामध्ये कापूर जाळायचा, नारळ महिनाभर घरात ठेवायचा आणि एक संपूर्ण महिना झाला की पुढच्या पौर्णिमेच्या वेळीस म्हणजे पुढची जी पौर्णिमा येईल पुढच्या महिन्यामध्ये त्या पौर्णिमेला हा नारळ घराच्या बाहेर टाकून द्यायचा. बघा, हा उपाय केल्यानंतर तुमच्या आयुष्यातील जी काही शत्रुपीडा असेल, जो शत्रूंचा त्रास असेल, एका महिन्याच्या आत नाही गेला तर तुम्ही मला सांगा. कितीही मोठा शत्रू, कितीही तुम्हाला त्रास देत असेल, कितीही काही असेल, अमावस्या पौर्णिमेचा सगळा त्रास एका उपायाने नष्ट होईल. आता दुसरा उपाय. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे काळी मिरी. तुम्हाला सात काळे मिरी घ्यायचे आहेत आणि त्याच्यासोबत सात तुम्हाला लवंगा घ्यायच्या आहेत, सोबत सात तुम्हाला मिठाचे खडे घ्यायचे आहेत. सात मिठाचे खडे, सात लवंगा, सात काळ्या मिऱ्या, तीन वस्तू घ्यायच्या आहेत. तीनही वस्तू काळ्या रंगाच्या वस्त्रात घट्ट बांधायच्या आहेत. तयार केलेली ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून ओवाळायची आहे किंवा उतरवू शकता तुम्ही, या पद्धतीने उतरवू शकता, ओवाळू शकता. शत्रूचं नाव घ्यायचं आहे. शत्रूचं नाव घेऊन तुम्हाला जो शत्रू त्रास देत असेल त्याला नष्ट करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर ही काळी मिरी सॉरी काळा मिरी, लवंग आणि मीठ घातलेली ही पोटली घराच्या आत घेऊन यायची आहे. घराच्या आत तुम्हाला कुठल्याही एका दिशेला किंवा देवघराच्या समोर बसायचं आहे. सात वेळा तुम्हाला हनुमान चालीसा म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतर बघा सात वेळा हनुमान चालीसा म्हणायचा. त्यानंतर ही पोटली घेऊन घराच्या बाहेर जायचं आणि आपल्या घराचं जे छत आहे, पत्रे असतील, कौलं असेल, टेरेस असेल, काहीही असेल, तर छताच्या वरती, आपल्या घराच्या वरती तुम्हाला ही पोटली फेकून द्यायची आहे. जशी ही पोटली अभिमंत्रित करून हनुमान चालीसाचे पठण करून तुम्ही घराच्या आपल्याच घराच्या वरती तुम्ही छतावर फेकाल, तुमच्या घराचं नेहमी वाईट शक्तींपासून संरक्षण होईल. तुमच्या घरात असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल, अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल. बघा, हा देखील खूप महत्त्वाचा उपाय आहे जो आजारपण दूर करण्यासाठी, कर्जातून मुक्ती देण्यासाठी, घरातील एडापेडा, क्लेश, कलह, संकट सगळं काही नष्ट करण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.